हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Kitty. Kitty चा मराठीत अर्थ मांजराच्या पिलाचे लाडके संबोधन, जुगारात घातलेले एकूण पैसे, कोणत्याही सामायिक द्रव्यनिधी, वर्गणी किंवा फंड होत आहे. Kitty ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You haven't put any money in the kitty for 2 weeks. दुसरा वाक्य आहे, How much money is there left in the kitty? तिसरा वाक्य आहे, Do you want to pet the kitty? चौथा वाक्य आहे, We all put ₹200 into the kitty to cover the cost of food.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.